महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीकडून रसायनशास्त्रज्ञ संवर्गातील पदासाठीची भरती सुरू झालेली आहे. या ठिकाणी पदनाम आणि भरावयाची पदे दिलेली आहेत, ती पूर्ण वाचून घ्या आधी, कुठल्या पोस्टसाठी किती जागा आहेत ते. नंतर आपण जाहिरात बघूया. या ठिकाणी आता जाहिरात ओपन करतो मी. या ठिकाणी पदाचे नाव आणि कास्ट वाईज रिझर्वेशन दिलेलं आहे, किती जागा आहेत कुठल्या कॅटेगरीसाठी ते बघून घ्या. नंतर आहे क्वालिफिकेशन. प्रत्येक पदासाठीचं जे लागणारं क्वालिफिकेशन आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. आता आपण जो फॉर्म भरणार आहे तो ज्युनियर केमिस्टसाठी भरणार आहे, त्यासाठी एक्सपिरियन्सची काही गरज नाही आहे. क्वालिफिकेशन चेक करून घ्या तुम्ही. पुढे आहे एज लिमिट. प्रत्येक पोस्टसाठीचं एज लिमिट किती आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. नंतर आहे ॲप्लिकेशन फी. कुठल्या पोस्टसाठी किती ॲप्लिकेशन फी लागणार आहे ती या ठिकाणी दिलेली आहे.
Click here for online application या ठिकाणी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे वेबसाईट येईल. या ठिकाणी आपल्याला क्लिक here for new रजिस्ट्रेशनवरती click करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे समोर विंडो दिसेल. इथे तुम्हाला तुमचं नाव पूर्ण टाकून घ्यायचं आहे. First name, middle name, last name, mobile number टाकायचा आहे, ईमेल ID टाकायचा आहे. त्याच्यानंतर सिक्युरिटी कोड जो दिलेला आहे तो बॉक्समध्ये टाकून सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशनचा मेसेज येईल. या ठिकाणी वरती तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड शो होईल. इथे तुम्हाला फोटो आणि सही अपलोड करायची आहे. एक स्कॅन केलेला फोटो आणि एक कॅप्चर इमेज अपलोड करायची आहे. कॅप्चर इमेज जी आहे ती फोटो लॅपटॉप किंवा PCमधून करणार असाल तर पहिला ऑप्शन वापरा. मोबाईलमधून जर करायचा असेल तर QR code scan करून तो फोटो अपलोड करायचा. मी QR code scan करून फोटो अपलोड करतो आहे. स्कॅन केलेल्या फोटोची साईज या ठिकाणी दिलेली आहे 4.5 सेमी इंटू 3.5 सेमी. त्या साईजमध्ये फोटो तयार करून घ्यायचा आणि अपलोड करायचा. मी फोटो आणि सही अपलोड करतो आणि नेक्स्टवरती क्लिक करतो. इथे तुम्हाला पदाचे नाव सिलेक्ट करायचं आहे. पोस्ट सिलेक्ट केल्यानंतर कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करून घ्या. अर्जदाराची जात आणि कोणत्या जातीतून अर्ज करायचा आहे ते सिलेक्ट करा. त्याच्यानंतर आहे खाली डिसेबल असाल तर येस करा, नसेल तर नो करा. अर्जदार माजी सैनिक आहे काय असेल तर येस करा, नसेल तर नो करा. प्रोजेक्ट एफेक्टेड असाल तर येस करा, नसेल तर नो करा. अर्जदार महाजनकोचा कर्मचारी आहे काय असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्याच्यानंतर 1 वर्षाचं प्रगत कुशल ट्रेनिंग झालेलं असेल तर येस करा, नसेल तर नो करा.
अर्जदार महाराष्ट्राचा अधिवासी आहे का? येस करायचं. त्याच्यानंतर आहे स्पोर्ट्स पर्सन असेल तर येस करा, नसेल तर नो करा. अनाथ असेल तर येस करा, नसेल तर नो करा. नॅशनॅलिटी त्या ठिकाणी आलेली आहे इंडियन. अर्जदाराने पूर्वी नावात काही बदल केलेले आहेत काय की असेल तर येस करा, नसेल तर नो करा. पुढं 3 एक्झाम सेंटर या ठिकाणी तुम्हाला द्यायचे आहेत. मी एक्झाम सेंटर टाकून घेतो. त्याच्यानंतर आहे जन्मतारीख. तुमची जन्मतारीख टाका. नंतर जेंडर सिलेक्ट करा. तुम्हाला जुळे भावंड आहे का? असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्याच्यानंतर आहे मॅरिटल स्टेटस, मॅरिड, अनमॅरिड. वडिलांचं नाव टाका, आईचं नाव टाका. लग्न झालेलं असेल तर स्पाऊसचं नाव येईल. त्याच्यानंतर पूर्ण पत्ता टाकून घ्या. परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डन्स सेम असेल तर बॉक्समध्ये क्लिक करा आणि व्हॅलिडेट डिटेल्सवरती क्लिक करा. व्हॅलिडेट डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर व्हॅलिडेटचा मेसेज येईल. त्यानंतर नेक्स्ट करा. या ठिकाणी क्वालिफिकेशन डिटेल्स टाकून घ्या. तुमची डिग्री सिलेक्ट करा. नंतर पासिंगची तारीख आहे ती टाका. त्याच्यानंतर पर्सेंटेज टाका, ग्रेड टाका. पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तेही टाकू शकता किंवा अदर काही क्वालिफिकेशन असेल तर ते टाकून घ्या, नसेल तर न. त्याच्यानंतर आहे मराठी भाषेचे ज्ञान, येस करा. नंतर एक्सपिरियन्स प्रेझेंटली काम करत असाल तर येस करा, नसेल तर नो करा. त्याच्यानंतर आहे लँग्वेजेस नोन, तुम्हाला कुठल्या कुठल्या भाषांचं ज्ञान आहे. 3 भाषा या ठिकाणी टाकायच्या आहेत. ऑलरेडी मराठी आहेत, हिंदी, इंग्लिश मी टाकून घेतो. रीड राईट स्पीकवरती बॉक्समध्ये क्लिक करा. त्याच्यानंतर व्हॅलिडेट your डिटेल्सवरती क्लिक करा. व्हेरीफाईड सक्सेसफुलीचा मेसेज येईल. त्याच्यानंतर नेक्स्ट करा. सेव्ह आणि नेक्स्ट केल्यानंतर भरलेला पूर्ण फॉर्म तुम्हाला समोर दिसेल. माहिती बरोबर आहे ते चेक करून घ्या आणि बरोबर असेल तर कंप्लीट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करा. काही चुकीचं वाटत असेल तर बॅक करून करेक्ट करून घ्या. मी या ठिकाणी पूर्ण बरोबर आहे म्हणून कंप्लीट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करतो. जो मेसेज आला आहे तो ओके करतो. त्याच्यानंतर या ठिकाणी पेमेंट करायचं आहे 590 रुपयाचं. सिक्युरिटी कोड आहे तो टाकून घेतो आणि सबमिटवरती क्लिक करतो.
सबमिटवरती क्लिक केल्यानंतर मेसेज येईल, मेसेज ओके करा. त्याच्यानंतर पेमेंटच्या विंडोला जाईल. इथून तुम्हाला पेमेंट करायचं आहे. आता ज्या माध्यमातून आपण पेमेंट करणार आहे ते माध्यम सिलेक्ट करा. Credit card, debit card, net banking का QR code. मी QR code select करतो आणि मेक पेमेंटवरती क्लिक करतो. त्याच्यानंतर या ठिकाणी प्रोसीड विथ पेमेंट या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी तुम्हाला QR code generate झालेला दिसेल, तिथे क्लिक करा, क्लिक here to scan, आणि मोबाईलच्या ॲप्लिकेशनमधून तो स्कॅन करून पेमेंट करायचा आहे. मी या ठिकाणी पेमेंट सध्या करत नाही आहे, त्याच्यामुळे मी इथेच थांबणार आहे. तुम्ही ते पेमेंट करून घ्या. पेमेंट झाल्यानंतर पेमेंटची स्लिप जनरेट होईल, ती सेव्ह करून ठेवा. त्याच्यानंतर ॲप्लिकेशनची प्रिंट आहे ती लॉग इन करा आणि ती डाउनलोड करून प्रिंट करून ठेवा. व्हिडिओ समजला असेल तुम्हाला. धन्यवाद.